या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर आरोग्य सेवेचा महायज्ञ. सोलापूर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आरोग्य सेवेचा महायज्ञ. आमदार विजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवार यांच्या वतीनं 16 नोव्हेंबर रोजी शुक्रवार पेठ येथील महावीर मंगल कार्यालय मोफत आरोग्य सेवेचा महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना मोफत उपचार, तपासण्या तसेच मोफत आयुष्यमान कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहे. शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळ्यांचे आजार, हाडांचे विकार, पोटांचे व मूत्रविकार, दंतचिकित्सा, त्वचारोग, नाक कान घसा अशा विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व उपचार दिले जाणार आहेत, अशी माहिती आयोजक प्रवीण दर्गोपाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. आरोग्यदायी समाजासाठी या महायज्ञांचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो यशस्वी करावा, असे आवाहन आयोजक प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवाराकडून करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, मोहन क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी अतनुरे, श्रीनाथ गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या मार्फत आपण पुणे आणि सोलापूरातील काही डॉक्टरांचा संच एकत्र करून आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यावेळी दिवाळी असल्यामुळं काही डॉक्टरांचा त्या ठिकाणी उपस्थिती कमी असल्यामुळं त्या डॉक्टरांनी सांगितलं की आपण दिवाळीनंतर आणि वाढदिवसाच्या नंतर आपण नोव्हेंबरमध्ये हा केला तर चांगल्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळू शकतो. त्यामुळं डॉक्टरांचा संच एक 100 एक 150 लोकांचा संच तो त्या जनआरोग्य योजनेमार्फत या ठिकाणी 15 तारखेला आपल्या मंगल कार्यालयामध्ये, महावीर मंगल कार्यालय येथे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि सोलापुरात या योजनेचा जर फायदा बघितला तर ही प्रथम वेळा ही सोलापुरात ही योजना आपण राबवतो आहोत. तर याच्या अगोदर सगळे आरोग्य शिबिर झाले, पण महात्मा फुले आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत ही प्रथम मला वाटतं ही पहिल्यांदा ही योजना या ठिकाणी आपण राबवू लागलो. तर या योजनेमध्ये असं आहे, तर ही योजना अगोदर होती प्रधानमंत्री योजनेमध्ये 5 लाखापर्यंत या योजनेमध्ये त्या पेशंटला आपण त्या ठिकाणी 5 लाखाचा तो जो पुरवत होतो, त्या आता त्या 5 लाखाचा निधी दुप्पट करून तो 10 लाखापर्यंत हा निधी त्या पेशंटपर्यंत आपण उपलब्ध करून या जनआरोग्य योजनेमार्फत आपल्या ठिकाणी करत आहोत. तर ती योजना अगोदर 5 लाखापर्यंतच होती. त्या फडणवीस सरकारने या ठिकाणी तो वाढवून 10 लाख केला आणि त्याचा दुपटीनं खर्च या ठिकाणी निर्देशक ते केलेले आहेत. तर तो या ठिकाणी सोलापुरात प्रथमतः त्या 24 डिसीज या 24 डिसीज म्हणजे 24 रोग या ठिकाणी ते उपलब्ध या ठिकाणी 1300 रोग आणि होते, नामांकित होते अगोदर, पण आता तेच सूचित करून 2600 या ठिकाणी ते रोगाचा इलाज या ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये प्रथमतः कॅन्सर, हृदयरोग, मूत्रपिंड, मूत्रमार्ग विकार, मेंदू व मज्जासंस्था विकार, जठर आतडे, प्लास्टिक सर्जरी, जडीत, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्रचिकित्सा, कृत्रिम अवयव, फुफ्फुसावरील उपचार, सांधे प्रत्यारोपण, मानसिक उपचार व इतर अनेक या रोगावर उपचार या ठिकाणी होणार आहेत. तर या योजनेअंतर्गत नेत्र डोळ्यांचं ऑपरेशन या ठिकाणी होत नव्हतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन. तर आपण काय केलं, मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यासाठी पण आपण या ठिकाणी उपलब्ध करून हाही रोगाचा निदान व्हावं या उद्देशाने तोही केलेला आहे. या ठिकाणी काही जिल्हा आपल्या शिवाजी सर्वोपचार रुग्णालयाकडून आपल्याला काही चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत आपल्याला या ठिकाणी होत आहे. तर दिव्यांगांना किंवा चष्मा वाटप वगैरे अशा अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत. त्यासाठी आपल्याला त्यासोबतच आपण या ठिकाणी आयुष्यमान भारत जो कार्ड आपण हे केलेला आहे तो सुद्धा योजना आपण या ठिकाणी केलेला आहे. यासोबत सर्वांनी सोलापुरातील नागरिकांनी गोरगरिबांना याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होणार आहे. त्यासोबत सोलापुरातील प्रभाग 8 सोडून इतरही ठिकाणच्या लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं मी एक आयोजकांना त्यांना मी या ठिकाणी सूचित करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1 Padmashali Nagar MIDC Akkalkot road lifeline chemical जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ अनंतारा लॉन समोर MIDC Solapur. आजच भेट द्या.